16 ऑगस्ट शिर्डीत मध्यरात्री एक हादरवून टाकणारी घटना घडली. शहरात दहीहंडीचा उत्सव सुरू असतानाच एक 18 वर्षाच्या तरुणाचा खून करण्यात आलाय. हा खून त्याच्याच दोन जिवलग मित्रांनी केलाय. Sanukumar Thakur असं या हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून त्याचे मित्र Sai Kumawat आणि Shubham Gaikwad या दोघांनी चाकू आणि दगडानं ठेचून त्याची हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत सानूकुमार आणि दोन्ही आरोपी हे चांगले मित्र होते, पण त्यांच्यात काही दिवसांपासून वाद सुरू होता. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की नेमकं त्यांच्यातला वाद काय होता, सानूकुमार हा त्या दोघांवर कोणत्या कारणामुळे नाराज होता आणि हत्येच्या दिवशी सानूकुमारनं आरोपींना फोन करून का बोलावून घेतलं. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. Sanukumar Thakur shirdi शहरातला हा तरुण आपल्या कुटुंबासोबत राहायचा. जवळपास 25 वर्षांपूर्वी त्याचे वडील नवीन कुमार कामाच्या शोधात बिहारहून शिर्डीत आले आणि इथंच स्थायिक झाले. त्यानंतर 18 वर्षांपूर्वी शिर्डीतच सानूचा जन्म झाला. त्याला एक मोठा भाऊ आणि दोन बहिणी आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार सानू घरात सर्वात छोटा असल्यामुळे तो सर्वांचा लाडका होता, पण त्याचा स्वभाव जरा रागीट होता. शिवाय परिसरासह शहरभरात त्याचा मोठा मित्रपरिवार होता. तर त्याच्याच परिसरात राहणारे साई आणि शुभम हे त्याचे जिगरी मित्र. तिघही लहानपणापासून सोबत आणि एक जीवाने राहायचे. पण काही दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाला. हा वाद इतका वाढला की 18 वर्षांच्या मैत्रीचा रक्तरंजित शेवट झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या आठवड्यात गुरुवार ते शुक्रवारच्या मध्यरात्री दरम्यान सानू हा आपल्या गाडीवरून फेरी मारत असताना त्याचा शहरातल्या एका तरुणाशी वाद झाला होता. वादाचं कारण हे किरकोळ होतं, पण सानूच्या रागीट स्वभावामुळे गोष्ट हाणामारीपर्यंत पोहोचली. तेव्हा काही उपस्थितांनी हा वाद तिथेच मिटवण्याचा प्रयत्न केला. त्या सानूला घटनास्थळावरून काढून दिलं होतं, पण त्याच्या डोक्यातून ही गोष्ट काही जात नव्हती. सानू हा तिथून काही अंतरावर गेला, ज्यानंतर त्यानं साई आणि शुभम यांना फोन करून घडलेली घटना सांगितली. तसंच आपल्याला समोरच्या तरुणाला मारायचं आहे म्हणून तुम्ही परत माझ्याकडे या असं त्याने बोलावून घेतलं. साई आणि शुभम तिथे आले, पण वाद किरकोळ होता, त्यामुळे त्या दोघांनी उलट सानूची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, त्याची सुरुवात केली, पण तो कोणाचंही ऐकायला तयार नव्हता. शेवटी आपले दोन्ही मित्र आपल्या भांडणात पडले नाहीत अशी भावना सानूच्या मनात तयार झाली आणि तो त्या दोघांना शिवीगाळ करून तिथून निघून गेला. 16 ऑगस्ट दहीहंडीचा दिवस होता. shirdi शहरात सगळीकडे जल्लोषाचं वातावरण होतं. संध्याकाळी 7च्या सुमारास सानू घराबाहेर पडला. त्यानंतर त्याने आपल्या इतर मित्रांसोबत भरपूर दारू पिली आणि हंडीच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. तिथं त्याला साई आणि शुभम हे दोघे भेटले. कार्यक्रमात त्यांनी एकमेकांना खुन्नस दिली. कार्यक्रम संपल्यानंतर रात्री 12च्या दरम्यान सानू हा नगर मनमाड रोडवर गेला. तिथल्या जैन मंदिरासमोर उभं राहून त्याने Sai Kumawat आणि Shubham Gaikwad या दोघांना फोन केला आणि जवळच्या हॉटेल साई शुभम मध्ये बोलावून घेतलं. ते दोघं सुद्धा अगोदरपासूनच दारू पिलेले होते. तिथं आल्यानंतर ते हॉटेलमध्ये बसले. त्यानंतर सानूनं पुन्हा त्यांच्याकडे एक जुना विषय काढला, ज्यामुळे वादाला सुरुवात झाली.
तो साई आणि शुभमला शिवीगाळ करू लागला. त्यातच ते तिघही हॉटेलच्या बाहेर आले. मध्यरात्र असल्यामुळे पूर्ण रस्ताही मोकळा होता. सानूनं शिवीगाळ केल्यामुळे ते दोघंही चिडले होते आणि त्यांच्याकडून सुद्धा प्रत्युत्तर येत होतं. एका काळानंतर त्यांच्यातला वाद इतका वाढला की हाणामारी सुरू झाली. साई आणि शुभम गायकवाडनं लाथाबुक्क्यानं सानूला मारहाण सुरू केली. तसंच आपल्याकडे असलेला चाकू त्याच्या छातीत भोसकला आणि वरतून दगडानेही त्याला मारहाण केली. त्यानंतर ते तिथून फरार झाले. पण ही बाब त्यांच्या इतर मित्रांना कळाली आणि त्यांनी सानूला तात्काळ श्री साईबाबा रुग्णालयात दाखल केलं. पण तोपर्यंत उशीर झाला होता. रुग्णालयात डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. तोपर्यंत सानूचे वडील आणि शिर्डी पोलीस हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ पंचनामा केला. तसंच नवीन कुमार ठाकूर यांच्या तक्रारीवरून शुभम आणि साई विरोधात गुन्हा दाखल केला. वेगाने तपासाची चक्र जी ती फिरवली आणि हत्येच्या अवघ्या 2 तासात दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या गेल्या. सुरुवातीला एका अल्पवयीन मुलाच्या अटकेची बातमी सुद्धा समोर आली होती, पण पोलिसांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की फरार आरोपींसोबत एक अल्पवयीन मुलगा होता, पण त्याचा या गुन्ह्यामध्ये किंवा इतर कुठल्याही बाबतीत संबंध नसल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आलेलं नाही. शिर्डी आणि राहता परिसरात तरुण मुलं वेगवेगळ्या नशेच्या आहारी जात आहेत. नशा करण्यासाठी काही दिवसांपूर्वी शिर्डीत 3 जणांनी एका व्यक्तीचा खून केला होता. तर साईबाबा संस्थांमध्ये कामासाठी जाणाऱ्या 2 तरुणांची सुद्धा हत्या करण्यात आली होती. आता पुन्हा सानू कुमार या तरुणाचा खून झालाय. परिसरातील नशेच्या पदार्थांच्या विक्रीस आळा घालावा अशी मागणी शिर्डीचे सामाजिक कार्यकर्ते प्रमोद गोंदकर यांनी केली आहे. वर्तमानात पाहिलं तर Sanukumar Thakurच्या हत्येमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सध्या या प्रकरणाचा अधिकचा तपास सुरू आहे. यामध्ये कुठली नवीन माहिती समोर येते, तसंच या हत्येमागे आणखी कुठल्या वादाचा अँगल आहे का, हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून कळवतच राहू. तोपर्यंत तुम्हाला या घटनेसंदर्भातल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील कमेंट्सच्या माध्यमातून त्या आम्हाला कळवायला विसरू नका आणि Maharashtrabhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.